नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. गोवा झाला फिरून, आता आम्ही निघालो गणपतीपुळेकडे. पण गणपतीपुळेला जाताना खूपच वेळ झाला होता. 300-350 किलोमीटर रस्ता पार करत आम्ही मध्येच जेवायला बसलो, पण जेवण आम्ही तिथेच शेतामध्ये बनवलं आणि आम्ही तिथे जेवण केलं. पुढे आम्ही पोचलो कुठे तर गणपतीपुळेच्या अलीकडेच 15 किलोमीटर जवळजवळ होतं.
चालू आहे काय?
पण तिथे एक सुंदर असं हॉटेल मिळालं. तिथे राहायलासुद्धा उत्तम सोय होती, कारण अगदी आमच्या खेडेगावासारखं वातावरण तिथलं होतं.
नमस्कार, आता आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळेला.
ते आम्हाला खूपच आवडलं. आणि ते कोणतं आहे, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
आता आम्ही म्हणजे जिथे होतो पहिले गोव्याला, तिथून आम्ही इकडे गणपतीपुळेला आलेलो आहोत.
तर पाहूया. तर.
आता इथे स्टे करणार आहोत आणि मग उद्या गणपतीपुळेला दर्शन करून अजून बरेच ठिकाण आहेत, ते सुद्धा व्हिडिओ ब्लॉगमध्ये नक्की पहा.
यामध्ये अनिष्ट बालविवाहासंबंधी व्यक्त केलेले विचार खूपच मार्मिक, उद्बोधक आणि समाज प्रबोधन करणारे छान होते.
अवस्था बघा कशी झालेली आहे सगळी प्रवासाची.
प्रसारणाबद्दल त्यांनी धन्यवाद दिलेले आहेत आणि यासोबतच त्यांनी आपण चॅनल मला जगाचं उत्तर आपल्याला लिहून पाठवले.
सगळ्यांना कंटाळा आलेला आहे, खूप प्रवास झालेला आहे. आत्ता पण सगळेजण झोपले अवस्थेमध्ये आहे.
पत्राबद्दल तुमचे आभार.
प्रवासच भरपूर, 250 किलोमीटर आत्ता प्रवास झालेला आहे, जवळजवळ 250-300. सगळ्यांच्या डोळ्यावरती आहे झोप. रात्रीचे मला वाटतं साधारणतः 9 वाजलेले आहेत आणि प्रवास. आता आम्ही इथे फ्रेश झालो सगळीजणं आणि बाहेर तुम्हाला मी कुठे घेतलेलं आहे, किती छान आहे पहा, आहे एकदम मस्त असं आवडलं आम्हाला. कारण की गोव्यामध्ये जे रूम होते ते अजिबात आवडले नाही आम्हाला, खूप कंटाळा आला, म्हणजे इतकी घाण होती ना तिथे. म्हणजे पण मेन होतं रूम मिळत नव्हती, त्यामुळे मी तिथे न विलाज म्हणून आम्ही रात्रीचे 3 वाजेपर्यंत फेऱ्या मारून मारून ते रूम नेहमी आले. तिथे एजंट लोकं जे असतात ना ते हा दाखवतात ते दाखवतात, पण काय होतं खूप असं पैसे वगैरे घेतात पण. आणि एका ठिकाणी आम्हाला जिथे नेलं होतं बंगल्या टाईप होतं ते पण खूप घाण वाटत होतं आम्हाला तिथे. म्हणून मग जे नंतर मग नाहीच म्हणून आम्ही जे रूम घेतलेले आतमध्ये छान होते, पण बाहेर जे उभं राहायचं वगैरे होतं ना ते खूप घाण होतं. आत्ता इथे आलो ना, इथे खूप सुंदर वाटतं, आमच्या गावासारखं वाटतं, आमच्या बेडसारखं वाटतं. म्हणजे तुम्हाला ते दाखवते कशा प्रकारे आहे ते. हा इथे हॉटेल आहे, साई हॉटेल म्हणून काहीतरी, साई सहारा म्हणून हॉटेल आहे. आणि हा आम्ही घेतलेला रूम आहे, म्हणजे रूम म्हणता येणार नाही, छोटंसं घर आहे, गावाकडचं घर कसं असतं त्याप्रमाणे आहे इथे. इथे बसायला पण सुंदर असं आहे आणि सगळीकडे असं ओपन आहे आणि इतकं मस्त वाटते. निसर्ग निवास म्हणून पर्यटक राहण्याची उत्तम सोय. हे बघा, राम निशा. आमची रूम तुम्हाला दाखवते. इथे आम्हाला 2 बेडरूम बेड दिलेले आहेत असे, आणि एक इकडे बेडरूम आहे, त्याच्यामध्ये इकडे एक हा बेड दिलेला आहे. सर्व मोठं असं आहे, खूप छान आहे. अजून जर आम्ही घेतला असता बेड तर 4 रूमचं होतं, त्याची प्राईस होती 9,000 रुपये.
पण आणि ती आत्ता आम्ही जे घेतलेलं आहे ते 6,500मध्ये घेतलेले राहायला. आणि इथे बघा ओटी वगैरे अशी जशी गावाकडे असते तशी समोर गाडी उभी राहिलेली आहे, इकडे स्कूटी आहे, छान अशी झाडं, असं मस्त असं वातावरण इथे आहे. आणि इथे आहे मेन तुळस, तुळशीचं वृंदावन आहे. पहा असं गावाकडचं सकाळचं व्ह्यू तुम्हाला आणखीन एकदा दाखवेलच, पण अशा पद्धतीने इथे आहे. ओवी पा खेळते. ए बसतेस तू? हो बेटा.
अरे सकाळी.
अशा प्रकारे इथं खूप सुंदर असं वातावरण आणि खूप आवडलं. म्हणजे आम्हाला असं घरच्यासारखं वाटतं, म्हणजे घरी गावामध्ये आमच्या शिर्कीमध्ये गेल्यानंतर कसं वाटतं आम्हाला तसं वाटलं. ब्लॉकसारखं नाही आहे किंवा अस्वच्छता पण नाही आहे, खूप सुंदर असं स्वच्छ असं सगळं आहे इथे. पहा मस्त आहे सगळं. आता हॉटेलमध्ये थोडंसं जेवण रात्रीचं करून घेते आणि मग आम्ही झोपणार आहोत. आणि लवकर उठून गणपतीपुळेला खूपच गर्दी आहे समजलेलं आहे, कारण चतुर्थी आहे उद्याला, त्यामुळे खूप गर्दी आहे. आमची जी एक गाडी गेली होती ती लोकं परत आली आणि त्या तिथे सापडलं नाही रूम, म्हणून आम्ही इकडे घेतलेलं आहे. तर आता इथे हा हॉटेल आहे, हॉटेलमध्ये जाऊया. हां, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 4. आता सगळीजणं फ्रेश झालेली आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला, कारण की सकाळपासून खूप इथनं बस वगैरे जाताना तर दिसत आहेत, पण आमची एवढी माणसं होतो, म्हणजे आम्ही साधारणतः 22 जणं आहोत. त्यामुळे काय झालं, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होताना वेळ झालेला आहे. आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा गणपतीपुळेचा. धन्यवाद. मी निघालो आहोत गाडीजवळ आणि जातोय कुठे बटू? गणपतीपुळेला. गणपती बाप्पा मोरया. बहा किती काळोख आहे अजून, पण खूप वातावरण इथलं ना सुंदर होतं अगदी. तुम्ही सुद्धा नक्की इथे आलात ना तर भेट देऊ शकता ह्या हॉटेलमध्ये. खूप सुंदर असे आहेत. पहा पहा दिसते ना, असं वाटतं घर जसं काय आपलं गावातलं घर.